एका वाहण्याची वासली वाहण्यामध्ये मिळले कोलबी बघा.
बाबा बांधून दाखवते आता बघा.
बाबा चिंबोरा.
थांब रशीद रशीद बाबा तो.
बघा चिंबोरा बांधण्याची बाबा.
मी अर्धा किलो ना यो हे काय
अर्धा किलो नाही.
ही बघा करपाल कसली आहे, मोठी मोठी साईजची.
तोडणार
हा?
तोडणार कसे काय?
चावल.
माझ्या पिशी बाजूला राहू दे. ए, तुझा तिकडं चावल नको माझे. ए, तिकडे जा. ए बघा आणखी एक टायगर प्रॉन्स करपाल कसली हाय बघा, एक number.
दाखव. Big size.
Big size tiger prawns.
ही एक.
हे बाबा चावशील माझे.
पाणी उडवतात बघा कसे.
अरे कोलब्या नुसत्या कोलब्या. हा वरणा मासा.
हे बघा कसे बसलेत पाण्यामध्ये. बघू शकता लाईन आहे माशांची नुसती. कोलबी खर हे बी आहे, खोये बी आहे नुसते. ही बघू शकता किती मोठी आहे. हे बघा कसली आहे शिंगाल. गोया. हे काय मुरी, याला तुमच्या इथं काय बोलतात नक्की सांगा. अरे काय बोलतात तुमच्या इथं नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो ही बघा टायगर प्रॉन्स, हे बघू शकता मोठी मोठी साईजची आहे. करपाल बोलतात आमचे ते, तुमचे ते काय बोलतात नक्की सांगा. कसा आहे माकूल, कसा चालतोय बघा. बघा कसा चाललाय.
काय काय बोला काय?
ते सुद्धा मासे धरले. हे बघा बोटची साईज बघा, चिंबोरा बघा, पेटारी शिंगाली सगळा
चिंबोरा इकडे चिंबोरा यो एक बसलेला इथे वही चिंबोरा खडप्या.
खडप्या चिंबोरा, तुला खडप्या चिंबोरा बोलतो ना, बघ कसला हाय हिरवाटा लागेल तर काम काढशील.
दे काठी, दे काठी, दे काठी.
मग इथं कमल मासा आहे, दाखवतो.
चल
कलम मासा आहे, कमल येतो बघा.
थांब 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 मुठ
काटा लय डेंजर, पाकटा शिवून पण भारी काटा.
आता
आणि तुझे पण मोबाईल दिसू द्या. हा बघा कमल मासा,
मल नाही रे.
<laughs> कलम. एक नंबरचा डेंजर मासाचा काटा.
आता काटा लागल्यावर बघा बोईट मासा. थांब रे. <laughs> टाक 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 नीट टाक. आता
तू शेंगा
ये काय करपाल.
आता बोल प्रेमनाथ मारीतलं वाण्यातला बाजार रोज ताजा ताजा लागतो.
<laughs>
लागले बाबा.
मला ती उडतय नुसती. ती पॅटर कुठं
पेटार आहे
आईला हाता लागला असता.
ही बघा पेटार कसली आहे मोठ्या साईजची.
मिळेली ती.
मुर्दा पडला.
हल्ला चला तो खडप्या पाला काय नाही
पालू आहे
पालू.
बघा, पालू घुसवतो.
अरे काहीतरी झालंय.
अरे तिकडे नाही बघा सीटला, बघ कसला आहे समुद्री साप. याला काय बोलता तुम्ही सांगा, आम्ही याला आटमार बोलतो.
कानमीर
कानमीर, कानमीर आहे ही बघा कसली हाय डेंजर.
डेंजर झोन वाला समुद्री साप.
डसव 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 बघ कसं वाटतंय तुझ्या.
<laughs>